होय ना, गणेश उत्सव म्हणजे जीवनाचा एक रंग असतो, संस्कृतीचा एक भाग असतो. आज आपण बघणार आहोत शांतीपूर गावाची गोष्ट. तसे तर शांतीपूर नावाने शांत, परंतु गणेश उत्सव आला की गावात अशांतीचा श्री गणेशा होतो. गावाची दिशा हरपून जाते. असे का होते? काय ह्या गावाला कुणाचा शाप आहे? मग काय आहे? चला आपण बघूया दिशा गणेश उत्सवाची. हे आहे गावातील समजदार आणि गावाला चालवणारे बन्सी काका.
अगं ये यशोदा, यशोदा, मी शेतावर निघतोय ग.
आली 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 आली. हा चहा घ्या. चहा न घेताच चालले तुम्ही?
चहा घ्या म्हणताय? बर, चहा घेतोय. यशोदा, अगं पावसानं दांडी मारली, पिकाचं कसं होणार, काय होणार कळत नाही आहे ग.
काय
मन कसं लज्जित होतंय.
काही चिंता करू नका. आपला गणराया आपली चिंता मुक्त करेल, तोच पाऊस पडेल.
गणेश, अगं आठवण झाली, गणेशाचं नाव घेतली. आपल्या गावात गणेशोत्सव साजरा करायचं असं सरपंचानं म्हटलेलं आणि त्याकरता त्यानं चावडीवरती आज सायंकाळी सभा आयोजित केलेली आहे.
हो का?
तर मला सुद्धा त्या लवकर यावं लागेल आणि तू पण तयारी करून ठेव बरं का.
बरं.
बरं, आता मी निघतोय ग.
बर, ठीक.
नमस्कार काका.
नमस्कार गुरुजी, नमस्कार. काय म्हणता, कुठं निघालात?
अहो काका, चार पाच घरी पालकांची भेट घेतल्याशिवाय मनालाही समाधान वाटत नाही, म्हणून निघालो.
हो हो हो, बरोबर बरोबर. तुम्ही आले ना तेव्हापासनं आमची रुपा सुद्धा गुरुजी गुरुजी शाळा शाळा करीत असते ग.
बरं.
आजी, माझी रुपाबाई. गुरुजी, आमची रूपा ना यंदाच्या गणेशोत्सवामध्ये चित्रकलेच्या स्पर्धेची तयारी करत आहे. बघा चित्र बघा आता.
अरे वा, छान चित्र काढली बेटा, किती सुंदर चित्र काढली. बरं काका, आपण सायंकाळी गणेश उत्सवाच्या सभेमध्ये भेटू.
बर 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 बर, निघताय?
चल ग रुपा, आपण
ऐका हो, आपले हे पाटील गुरुजी यावर्षी गावात आल्यापासून आपल्या गावाचा शिक्षणाचा श्री गणेशच झाला की नाही?
हो, बरोबर. खरंच खरंच नक्कीच पाटील गुरुजीमुळे शाळेच्या विद्यार्थ्यांमध्ये गोडी निर्माण झाली ग बा. बर ठीक आहे, मी येतो शेतावरून.
हो या.
खर तर ही गोड बाब होती आमच्या भारतीय संस्कृतीची, परंतु याच शांतीपूरमध्ये पुनश्च एक रूप होता. हा आहे रघुदादा, गावातील युवकांचा तडफदार नेता. परंतु राग तर त्याच्या नेहमी नाकावर असतो आणि त्याचा असा गैरसमज आहे की गावात त्याचा दरारा आहे आणि जे करतो ते बरोबरच असते. असा हा रघुदादा.
रघु दादा.
रघुदादा, रघुदादा ये देखो.
क्या लिखेला बे इधर?
पढ़ तू पढ़. रघुदादा, इथं लिहिलंय सर्वांना करण्यात येते की नाही नाही, चुकलं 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 चुकलं.
क्या पढ़ेला तू? हाँ,
सर्वांना सूचित करण्यात येते की गावात गणेशोत्सवाच्या निमित्तानं सभा आयोजित करण्यात आली असून
ऐसा क्या? अरे वाह, हाँ,
आपण सर्वांनी आपले विचार मांडावे आणि शांतीपूर गावात शांती व प्रेम याचा संदेश देणारा गणेश उत्सव साजरा व्हावा यासाठी आपण सहकार्य करावे अशी सूचना आहे रघुदादा.
वाह, ठीक है ठीक है. ओ हो, अरे वा वा, बहुत खूब बहुत खूब. जाऊ आपण सभेला जाऊ, पण एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, गणपती आपल्याच गँगचा बसला पाहिजे, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यासाठी आपल्या पूर्ण गिधाड गँगला बोलवा, ईगल गँगला बोलवा,
रघुदादा, मागच्या गणपती उत्सवात तुम्ही एकट्यानेच लका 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 हस्त करून टाकल्या. लगेच बोलवतो.
बोलवा गँगला बोलवा आपल्या.
अरे पिंके डॉली, come here fast in Raghudada house.
Raghu दादा, गणपति तो अपन का बैठेगा,
अपन कायच बैठेगा.
आपण का बैठना चाहिए.
ईगल गैंग से पंगा नहीं लेने का, समझे?
समझे ले क्या बाबा?
अपन से पंगा लेने के लिए जिगर चाहिए, जिगर.
ये.
समझे क्या?
चलो रे. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
खरं तर हा एक त्या शांतीपूर गावाचा रूप होता आणि हे सगळे पोहोचले आता एका सरपंचाच्या सभेमध्ये. बघूया काय होतो या गावाचा. सरपंच मॅडम होत्या इथ्या, कारण शांतीपूर गावने स्त्रियांना प्रतिनिधित्व दिलं होतं, कारण एक शांत गाव आणि तिथे सरपंच मॅडम.
नमस्कार मंडळी. नमस्कार बन्सी काका. नमस्कार गुरुजी. सरपंच या नात्याने आपल्या गावात कोणताही उत्सव हा एकात्मतेचा, शांततेचा बोध देणारा, संदेश देणारा असावा असं मला वाटतं. एकच गाव एकच गणपती. आणि आता बन्सी काका आणि गुरुजी यांनी निर्णय दिलेलाच आहे की आपल्या गावात एकच गणपती बसणार. काय म्हणता मंडळी, तुमचा विचार काय आहे? बरं ठीक आहे बन्सी काका, गुरुजी ठीक आहे? ठीक आहे.
सरपंच भाई, गावात काय तुम्ही एकटे राहता का? गणपती बसेल तर तो फक्त ईगल गँगचाच, कळलं काय? ईगल गँगचाच गणपती बसणार आणि तोही बसणार शाळेच्या समोर.
मग आमच्याही माझ्या महिला मंडळाचा गणपती कोणत्या म्हणजे बसणार?
ए, काय?
हो हो.
अरे तसा थोडा आहे.
शांत बसा. गणपती उत्सवातून गावातील बालकांपासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत गणेश उत्सवात मूल्य शिक्षणाची रुजवण झाली पाहिजे.
ए मास्तर, हे शिकवणं बिकवणं शाळेत.
नाही जमणार, कळलं का?
रघु सांभाळून बोल.
काका
अरे दरवर्षी तू त्या शाळेसमोर गणेश उत्सव साजरा करतोस, त्या ठिकाणी डीजे जोरानी मोठ्या आवाजात आणि अश्लील गाणी वाजवतोस, विद्यार्थ्यांवरती परिणाम होतोय रे. आणि काय ग शशिकले, तू तर तुझा गणपती उत्सव त्या दवाखान्याच्या समोर मांडतेस आणि त्या मागच्या वर्षी तुझ्या त्या डीजेच्या आवाजाने रमेशचा 70 वर्षाचा बाप मेला ग. काय रे हे तुम्ही लावलंय? तुम्ही हे करू नका.
बंसी काका, टेंशन देने का नहीं. ये छोटे छोटे बातें होती रहती है बड़े बड़े शहरों में, समजलं का? फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, एक गोष्ट लक्षात ठेवा, गणपती बसणार म्हणजे ईगल गँगचाच बसणार, समजलं काय?
चला चला चला
आणि तेही शाळेसमोरच बसणार आहे. आणि हा सर्वांना निमंत्रण आहे, तिथे डान्स हंगामा आहे, बघायला यायचं.
चला चला चला.
चला ए पोट्टे हो, गँग ईगल गँग, गणपती आमचा
बसणार म्हणजे बसणार.
बसणार म्हणजे बसणार, कळलं का? चलो पोट्टे होय, चलो वर्गणीच्या कामाला लागो, चलो. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
गणपती आपल्या महिला मंडळाचाच बसणार, बसणार म्हणजे बसणार. हो काका, तुम्ही पण या का आमचा फॅशन शो बघायला? चला चला.
कसं करणार या पोरांना?
मंडळी, हे सर्व विचार आपल्याला पटत नाही. हे सर्व चालतच राहणार, हे सर्व चालतच राहणार.
म्हणजे गुरुजी, यावर्षी गणेश उत्सवात चित्रकला स्पर्धा नाही होणार का माझी? माझी चित्रकला स्पर्धा नाही होणार का गुरुजी?
उत्सव हे दुःख देणारं नसतं, तर हे जोडणारं असतं. खरंच या गावाला दिशा देणार कोण, हाच एक प्रश्न उभा होता. दोन्हीही मंडळी वर्गणी जमा करायला निघाली.
Eagle gang, eagle gang, eagle gang. ए बायांनो,
आरशात तोंड पाहिलं का तोंड? आरशात तोंड पाहिलं का तोंड?
खरं तर शांतीचा संदेश देणारा हा उत्सव एका दंगलीत रूपांतर होत होता. खरंच मनाला वेदना होत होत्या आणि नेतृत्व करणारे
नमस्कार भाऊसाहेब. नमस्कार.
कसं काय रघु, कसं काय?
एकदम टकाटक भाऊ. अरे आमच्या ईगल गँगची गणेशोत्सव आहे, वर्गणीसाठी आलोय आणि यावर्षी वर्गणी थोडी जास्त हवी भाऊ. हा.
ए रघुला 3 लाखापर्यंत गिफ्ट दे बरा. परंतु नवीन लक्षात ठेव, या गणेशोत्सवामध्ये बॅनर आपलेच लागले पाहिजे.
नक्की नक्की भाऊ, नक्की तुमचेच बॅनर लागतील.
कळलं रघु? आणि एक बात लक्षात ठेव, ज्याच्या आपला पोरांना कामाला लाव आणि
ओके भाऊ,
भाऊसाहेब, भाऊसाहेब जिंदाबाद.
प्रत्येक पोरांच्या हातात झेंडे आपले,
लागतील भाऊ, लागतील.
विजय आपलाच पाहिजे.
नक्की भाऊ, नक्की.
चल लाग कामाला.
भाऊसाहेब, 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 भाऊसाहेब,
जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
भाऊ एक गोष्ट,
सांग सांग.
10 दिवसाचा गणेशोत्सव, 10 दिवस पार्टी आणि 10 दिवस नवीन ब्रँड लागला.
अरे लागलं लागलं. ए भाई.
चलो रे पट्टो.
भाऊसाहेब, भाऊसाहेब जिंदाबाद.
खरंच हा तर रूप नाही आपल्या संस्कृतीचा. आणि तो दिवस उजळला ज्या दिवशी गणपती बाप्पा बसणार होता आणि दोन्ही हे जे गँग होते, हे जे समूह होते ते मिळाले. आणि गावात जो शांतीपूर गाव होता, खरं तर गणरायाच्या आगमनाने आनंद होता, परंतु
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
अहो अहो, काय हा संस्कृतीचा उघाड.
गणपती आमचाच बसणार. गणपती आमचाच. चला, गणपती आमचाच बसणार आहे.
गणपती तर फक्त आणि फक्त ईगल गँगचाच बसणार.
गणपती फक्त
बसणार म्हणजे बसणार.
गणपती फक्त महिला मंडळाचाच बसणार.
थांबा थांबा, लाज वाटली पाहिजे तुम्हा लोकांना. आज मी केलेल्या कृतींचा मलाच पश्चाताप होत आहे. का बरं, का बरं आम्ही या देशाला स्वतंत्र करण्यासाठी या देहाचं बलिदान दिलं?
कोण आहे बे तू? क्या दिमाग का दही करेला है? कोण आहे तो? काय इथं भाषण सुरू केला आहे तो? हट ना यार, चल ना. कोण है कौन तू?
कोण कोण आहात तुम्ही?
अरे, ज्या गणेशोत्सवाची खरी सुरुवात ज्यांनी केली ते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक.
तू जिले का कलेक्टर है, मुख्यमंत्री है, ये पंतप्रधान है? कौन है, कौन है?
गुरुजी, यांना सांगून काही उपयोग नाही. ज्यांच्या आचारांना विचारांना दिशा नाही, ज्यांच्या जगण्याला दिशा नाही, ज्यांच्या मरण्यालाही दिशा नाही, त्यांना ह्या गोष्टी काय समजणार? तो इंग्रजांचा काळ होता. त्या इंग्रजांच्या काळामध्ये आम्ही लोकांनी गणेशोत्सव सुरू केला. त्या गणेश उत्सवाच्या माध्यमातून आम्ही लोकांना एकत्रित केलं, एकात्मतेची भावना निर्माण केली. त्या काळी हा देश गुलामगिरीत असून सुद्धा
लोक एकोप्याने जवळ आले आणि गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात त्या काळी साजरा केला गेला. पण आता अरे रे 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 रे, काय बघतो मी ही अवस्था. या गणेशोत्सवामध्ये अश्लील नृत्य काय करतात, पैशाची उधळण काय करतात, वेगवेगळ्या प्रकारचा नाच काय करतात. अरे एक तो काळ होता आमचा. कमीत कमी या समाजातल्या पुढारलेल्या लोकांना तरी समजायला पाहिजे. काय सरपंच, काय हो गुरुजी, तुम्ही या गावचे दोन महत्वाचे समाज सुधारक आहात. तुम्ही या लोकांवर नियंत्रण ठेवू शकत नाही, यांना त्या मागचं कारण सांगू शकत नाही. जे समाज हितासाठी आहे त्या गोष्टी कधी कळणार तुम्हाला? अरे रे रे रे, काय ही अवस्था, काय त्या गणपतीची अवस्था. नाही, मला आता खूप राग येतो. अरे सन 1894 साली विंचूरकर वाड्यामध्ये मी जो गणपती सुरू केला तो उगाच काय म्हणून सुरू केला? काय चाललंय ही अशी अवस्था? नाही, मला स्वतःला तर राग येत आहे, पण मला माझीच घृणा वाटत आहे. नाही नाही, हे शक्य नाही. मी बाळ गंगाधर टिळक आजपासून या गणेशोत्सवाची प्रथा बंद करीत आहे. ऐका, मी माझा गणपती परत नेणार. मी तुम्हाला गणेशोत्सव करू देणार नाही. मी माझा गणपती परत नेणार, नेणार. कुठे आहे तो गणपती?
खरं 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 हा दिवस खराच श्री गणेशाचा होता, संस्कृतीचा होता आणि इथे संपूर्ण गावाला एक दिशा मिळाली गणेशोत्सवाची, गणेशोत्सवाची. आणि या दिवसापासून शांतीपूरमध्ये संस्कृती एक चांगली नांदू लागली, शांती आणि एकात्मता येऊ लागली, प्रेम आणि उत्साह येऊ लागला. यालाच तर खरं उत्सव म्हणतात हो. आणि भारताची हीच संस्कृती आहे. आणि संपूर्ण गाव आनंदाने एक गाव एक गणपती अशा प्रकारे उत्सव करू लागला.
बोलो गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
अशा प्रकारे या गावात संस्कृतीचा श्री गणेशा झाला.